लगेच बाजूला एक आंबोरा ब्रिज बनला जो पन्नास ते साठ कोटीमध्ये असेल, तो आपल्याला वास्तविकता दिसतो आहे.
हाँ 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 हो.
पण भंडाऱ्यामध्ये जिकडे तिकडे तुम्ही पाहाल तर तुम्हाला डस्टच दिसते. मग ह्या तीन हजार कोटीमध्ये एक dust vacuum dust cleaner van आपण नाही आणू शकत होतो का?
लेकिन लोग भी कैसा है, एक ही एक ही उम्मीदवार को देकर ये हो जाते ना, बोर हो जाते ना।
बोर हो जाते हैं.
ऐसा है ना, हर बार कोई नया काम भी देखना चाहते हैं ना।
बघा,
पहाड़े, भोंडेकर.
पहाड़े वर्सेस भोंडेकर और कांग्रेस, मगर मेन कॉम्पिटिटर कौन रहेंगे इस बार?
हाँ, कांग्रेस भी चल रही है, सबकी अलग अलग है. वही दोनों चल रहे हैं, पहाड़े और भोंडेकर.
कारण की आपण आजही निवडणुका तेच रस्ते, नाली, रोड याच निवड याच गोष्टीवर लढतो आहे. आणि हेच गोष्ट कारण की त्याच्यातून कमिशन मिळते. रस्ते बनवले तर कमिशन मिळते, नाल्या भेटल्यात बनवल्या तर कमिशन मिळते. त्याच फोडायच्या, त्याच बनवायच्या, त्याच फोडायच्या, त्याच बनवायची, ही पारंपरिक पद्धत सुरू आहे.
लोग बोल रहे हैं कि इतने हजारों करोड़ के काम है मगर दिख नहीं रहे हैं, बहुत से लोगों का आरोप है जमीन पर.
विधायक ने नहीं लाए था. नहीं, बहुत से काम हो रहे हैं. अब क्या है, लोग ये बोल रहे काम तो चालू है, ये आपके सामने सामने चालू है.
हाँ,
ये आप पीछे चले जाओ, कोई भी काम को स्ट्रक्चर को खड़ा होने के लिए टाइम लगता है.
समय लगता है.
हाँ, समय लगता है, वर्क चालू है.
अच्छा, बरं.
नावेद खान.
नावेद जी, चाय पी रहे हो?
हाँ,
कहाँ रहते हो आप?
बेला,
बेला किधर है? बेला यहाँ से भंडारा से नागपुर हाईवे रोड पे.
ये नागपुर हाईवे रोड पे.
इलेक्शन है, पता है आपको विधानसभा के महाराष्ट्र में?
हाँ,
क्या इस बार माहौल महाराष्ट्र का, भंडारा का?
भंडारा का माहौल वही है अपना, कांग्रेस.
कांग्रेस? क्यों कांग्रेस?
क्यों कांग्रेस यानी हो गया ना, वो बात सही है, लेक, लेकिन लोग भी कैसा है, एक ही एक ही उम्मीदवार को देकर ये हो जाते ना, बोर हो जाते ना।
भोंडेकर साहब यहाँ के विधायक है वर्तमान, बोर हो जाते हैं.
ऐसा है ना, हर बार कोई नया काम भी देखना चाहते हैं ना।
नए में भी कांग्रेस ठीक है, ऐसा आपका कहना है?
यहाँ पे अभी तुमको बताओ क्या, मैं अभी पन, दस पंद्रह पंद्रह सालों से यहाँ कांग्रेस बैठी नहीं बन.
हाँ, बैठी नहीं.
हाँ, यहाँ आमदार नहीं बना यहाँ का
हाँ, लोकसभा में भी खासदार बन गए तो थोड़ा उम्मीदें जाग गई है विधानसभा के लिए.
पंद्रह साल से. हम्म हाँ हाँ, लोकसभा की जैसे खासदार पडोले साहब है, डॉक्टर पडोले, उसके हिसाब से अगर देखा जाए तो यहाँ कांग्रेस के चांसेस यानी.
हम्म, हाँ, चांसेस है.
हाँ,
और भोंडेकर साहब का काम कैसा लगा आपका? आपको पाँच साल का उनका भी है.
काम ऐसा है कि अभी समझ लो, अभी काम यानी अभी चुनाव इलेक्शन आए तो एक साल से काम में लगे हैं, उनका काम यानी ऐसा उतना कोई खास नहीं है.
हाँ, समस्या क्या है काका?
जब से पडोले साहब आए तब से रोडों की भी समस्या, अभी तक रोड भी हमारे.
पर परोड़े साहब को अभी परोड़े साहब ने अभी तो कुछ काम शुरू ही नहीं किया.
हाँ, क्या
काका एक बताइए, समस्या क्या है भंडारा वालों को? कौन सी मुख्य समस्या है जिनके ऊपर आ, काम करना चाहिए नेताओं ने, जनप्रतिनिधियों ने?
यहाँ यानी रोड दुरुस्ती है.
रोड खराब है, अच्छा, अतिक्रमण की समस्या है.
हाँ, अतिक्रमण तो, तो
और आरोग्य की क्या?
आरोग्य के हिसाब से पानी, हाँ, पानी की सम पानी यानी स्वच्छ स्वच्छ पानी नहीं मिलता, साफ पानी.
पीने का पीने का स्वच्छ नहीं मिलता.
हम्म.
मिलता कि नहीं मिलता?
नहीं मिलता ना.
तो मिलना चाहिए ना पानी.
हाँ.
अच्छा, और शिक्षा में क्या है?
शिक्षा में क्या ऐसा कोई खास नहीं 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 गवर नहीं है यहाँ.
गवर्नमेंट गवर्नमेंट की स्कूलें
प्राइवेट गवर्नमेंट की स्कूलें कम है, प्राइवेट स्कूल ज़्यादा है.
क्यों प्राइवेट स्कूल तरफ लोग लड़
क्यों क्या गवर्नमेंट ये सब ये जे एम पटेल कॉलेज ये किस बंद नहीं, ये प्राइवेट है ना, सरकारी का बहुत सी ऐसी है, जैसे गांधी विद्यालय ये सरकारी है.
ये बंद हो रही है अभी सरकारी स्कूल. अच्छा, बरं, क्या नाम है आपका सर?
फैजान खान. फैजान खान.
फैजान जी, कहाँ रहते हो आप?
यही रहते भंडारा.
क्या है माहौल इस बार भंडारा का, विधानसभा का?
चल रहा है पहाड़े पहाड़े भोंडेकर.
पहाड़े वर्सेस भोंडेकर और कांग्रेस, मगर मेन कॉम्पिटिटर कौन रहेंगे इस बार?
हाँ, कांग्रेस भी चल रही है, सबकी अलग अलग है. वही दोनों चल रहे हैं, पहाड़े और भोंडेकर.
शिवसेना और उबाठा के वो बंडखोर है, तो नरेंद्र पहाड़े कंपटीशन में है नरेंद्र भोंडेकर के, यानी नरेंद्र नरेंद्र की फाइट होने वाली है यहाँ पर,
हाँ, हाँ जी. हाँ, बता नहीं सकते अभी.
पता नहीं,
बता नहीं सकते.
नहीं,
कोई तिगड़ा काम है यहाँ पे.
पाँच साल से विधायक है यहाँ पर वर्तमान में भोंडेकर साहब.
चल रहे ना काम, अच्छे हैं, अच्छे हैं काम. रोड है, स्कीम आई है, सब कुछ.
तो समस्या क्या है यहाँ पे भंडारा वालों को? कौन सी मुख्य समस्या है जिनके ऊपर आपको पर्सनल नहीं मगर समाज को क्या समस्या है, लोगों को क्या समस्या है, शहर में क्या होना चाहिए, बेहतर होना चाहिए?
नहीं, अपनी कोई समस्या नहीं है. हम्म, रहती है लोगों की अपनी अपनी. बेहतर अच्छा बिल्कुल. रोड वोड नाली हर चीज़
आप रहते हो यार भंडारा में, आपको लगता तो होगा ना कि यार हमारा शहर ऐसा बनना चाहिए करके, अच्छा बनना चाहिए.
अच्छा बनने को.
क्या नाम है सर आपका?
असद खान.
असद जी, भंडारा में रहते हो आप.
हाँ,
क्या इस बार आपका मूड, भंडारा का मूड?
भोंडेकर.
भोंडेकर क्यों?
उनने बहुत सारे काम लाए हैं भंडारे में, और जो सैंक्शन हुए वो काम है, अगर से वो हार गए तो वो नहीं होंगे दोबारा, क्योंकि पूरा फंड सर सरकार को वापस चले जाएंगे.
हाँ, हम्म,
इसलिए फिर से भोंडेकर को लाने, जितने भी कोटी के काम लाए उसके लिए.
अच्छा रहा उनका कार्यकाल पाँच साल का.
बिल्कुल अच्छा रहा, क्या बुरा है उसके अंदर में? रोड बन गए, सब कुछ बन गए.
अच्छा, कंपटीशन में कौन लगता है?
भोंडेकर सर और पूजा ताई.
पूजा ताई, पंजा वर्सेस शिवसेना.
हम्म. अ, शिवसेना. शिवसेना.
अब महाराष्ट्र में भी लोकसभा विधान लोकसभा इलेक्शन में देखा कि कांग्रेस पक्ष बड़े पैमाने में उनके सीट चुनकर आई. भंडारा जिले के नाना पटोले महाराष्ट्र प्रदेश के कांग्रेस के जिला प्रदेश अध्यक्ष है. वजन नहीं इस बार भंडारा में, क्या उनका इम्पैक्ट नहीं गिरेगा? अभी लोग उनको भावी मुख्यमंत्री बोल रहे हैं, महाराष्ट्र का मुख्यमंत्री होने वाले, ये सब चीज़ें देख नहीं रही है भंडारा वाले.
टक्कर तो रहेंगी, बट भोंडेकर सर विनर होना चाहिए.
विनर होना चाहिए.
हाँ,
और समस्या क्या है पर मूलभूत समस्या क्या है लोगों को, भंडारा के लोगों को?
वाटर, पानी.
वाटर
सबके सब आर ओ का पानी पी रहे, कोई भी नल का पानी नहीं पीता क्योंकि शुद्ध नहीं आता.
शुद्ध नहीं आ रहा है.
हम्म.
क्या पीने का पानी तो मिलना चाहिए लोगों को? अच्छा,
बिल्कुल मिलना चाहिए, टैंक्स बनने चाहिए.
हम आज़ादी का पचहत्तरवा अमृत महोत्सव मना रहे हैं और हमें पीने का पानी नहीं मिल रहा है, बेहतर शिक्षा नहीं मिल रही।
हम्म।
शिक्षा की क्या स्थिति है गवर्नमेंट स्कूलों की?
आ, यहाँ पे पहले तो कॉलेजेस आना चाहिए और उसके बाद कैसा है, बाहर की पॉपुलेशन आएंगी तो मार्केट और बढ़,
हाँ, रोजगार रोजगार के मुख्य समस्या बताए जा रहे हैं। हम युवा से मिलते हैं, युवा बोलते हैं कि भैया हम बारहवीं हो गई, ग्रेजुएट हो गए और हम कभी मजदूरी कर रहे हैं, आठ हज़ार, दस हज़ार, नौ हज़ार में नौकरी कर रहे हैं,
क्योंकि यहाँ पे यहाँ पे इंजीनियरिंग कॉलेजेस नहीं है, उसके बाद में मेडिकल कॉलेज नहीं है, इस सब की समस्या है। अगर से आ गए तो बाहर की पॉपुलेशन आएंगी, मार्केट बढ़ेगा, हॉस्टलाइट बढ़ेगा, कंपनियाँ भी आएंगी।
कंपनियाँ नहीं है बड़ी।
अगर से कॉलेज आएगा तो कंपनी भी आएंगी।
अच्छा, मार्केट बढ़ेगा, इकोनॉमी बढ़ेंगी, ये सब चीज़ें होनी चाहिए भंडारा में, होनी चाहिए।
बिल्कुल बढ़े, बिल्कुल बढ़ेगा, होनी चाहिए। हम्म।
भंडाऱ्यामध्ये आहोत, शहरात आहोत, मुस्लिम लाइब्रेरी चौक है। सर बैठे ना, सभी लोगों से हमें बात करना है. नाम क्या है सर आपका?
मेरा नाम कुणाल, अ, मराठी में बोल.
हा, मराठीमध्ये बोला, आम्ही मराठीच आहोत, ते लोक हिंदी बोलले म्हणून त्यांच्याशी बोललो.
ओके.
काय नाव म्हटलं सर?
माझं नाव कुणाल नायकोर आहे.
कुणाल सर.
हां, मी भंडाऱ्याला राहतो.
तुम्ही कुठे भंडाऱ्याला राहता?
बाय प्रोफेशनल मी ग्राफिक्स डिझायनर आहे.
अरे बापरे, ग्राफिक्स डिझायनर आहात.
माझा advance diploma digital art and animation झालेला आहे, टून्स ॲनिमेशन त्रिवेंद्रमवरनं.
बरं, हां, इथं नवीन कोर्सेस आहेत. जसं आता आपण पाहिलं तर युवक बारावी करतात, ग्रॅज्युएशन करतात, त्यानंतर डी फॉर्म, बी फॉर्म, या नवीन कोर्सेस विषयी.
हं. बरोबर. आपल्या आपल्या इकडे जनरली विदर्भामध्ये जर पाहिलं आपण, विदर्भात आणि जनरली भंडारा जिल्ह्यात पाहिलं तर जे ट्रेडिशनल कोर्सेस चालतात, M A, B Ed, B S C, D pharm, B pharm, याच्या हां याच्या व्यतिरिक्त इथे त्याच्या व्यतिरिक्त अजून काय असतं?
हां हां, D Ed, B Ed,
मास मीडिया असते, मीडिया कम्युनिकेशन असतं, त्याच्यानंतर मल्टीमीडिया फील्ड असतं, त्याच्यानंतर टुरिझममध्ये स- खूप साऱ्या गोष्टी असतात, रोबोटिक्स आहे, ए आय आहे.
हां इन
ह्या सगळ्या गोष्टीकडे अजूनपर्यंत आपल्या विदर्भामध्ये म्हणजे basically हां
हां, आता तर ए I, chat G P T कडे जग वळलं आहे.
हां
आपण भंडारा शहरामध्ये आहोत.
बरोबर
वीस तारखेला मतदान होणार आहे एकाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रात. ह्या विधानसभा क्षेत्रातून भंडारा, पवनी दोन तालुक्यांची एक, दोनच तालुके आहेत ना, दोन तालुक्यांची विधानसभा आहे.
बरोबर
नरेंद्र भोंडेकर इथं आमदार आहेत आणि ते महायुतीचे अधिकृत उमेदवार सुद्धा आहेत.
बरोबर बरोबर.
नरेंद्र पहाडे म्हणून आहेत, ते उबाठा गटाचे बंडखोरी त्यांनी करत ते अपक्ष लढत आहेत.
हम्म,
महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाकडून पूजा ठवकर ह्या उमेदवार आहेत.
हम्म, बरोबर.
आणखी काही अपक्ष म्हणून काही लोकांना फॉर्म भरलं. नेमकं ह्या वर्षीची निवडणूक कशी रंगणार आहे? तुम्ही इथलं स्थानीय आहात, ग्राफिक्स डिझायनर आहात, तुम्हालाही सुशिक्षित आहात, कसे पाहता ह्या भंडाऱ्याच्या राजकारणाकडे ह्या वर्षीच्या?
पहा, सर्वात पहिले तर तुम्हाला खूप खूप मी शुभेच्छा देईल तुमच्या सर्व टीमला, कारण की तुमचं कंटेंट मी पाहत असतो. बेसिकली मी ग्राफिक डिझायनर असल्यामुळे कंटेंट आणि क्वालिटी काय असतं हे मला ते थोडंफार कळतं.
हां,
त्याच्यामुळे तुमचं आपल्या क्षे- क्षेत्रातला माणूस इतका छान कंटेंट बनवतो, इतकं छान सगळ्या गोष्टी प्रेझेंट करतो, त्याच्यासाठी पण खूप स्किल लागते. आणि ही स्किल असल्यानंतरही आपल्या क्षेत्रातल्या माणसाला कुठेतरी वाव मिळत नाही, हे खूप शोकांतिकेची भाग आहे.
हम्म हम्म
म्हणजे आपल्या इकडचे जनप्रतिनिधी म्हणा किंवा लोक म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीला उचलून धरलं पाहिजे.
हम्म.
तर ते त्या गोष्टीची एक खंत मला एक म्हणजे आर्टिस्ट म्हणून आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणून वाटतं.
बरं.
दुसरी गोष्ट जी आता आपण विधानसभेच्या निवडणुका म्हटलं, आपण जनरली निवडणूक लढतो पारंपरिक.
हम्म.
मी आपण एक विचार केलं की आप भंडारा जिल्ह्यातला, गोंदिया जिल्ह्यातला आपला जो हा विदर्भाचा भाग शेवटचा टप्पा आहे, याच्यामधल्या लोकांना तीस वर्षानंतर एक डोक्यात विचार येते की मला करिअर घडवायचा आहे.
हा, विदर्भाचा.
तर शेवटी इथून काय करतं की ज्यांचा बिझनेस नाही आहे ते लोक इथून सरळ पलायन करतात, मुंबई, बॉम्बे, जिथे तिथे मुंबई झालं, पुणा झालं, बँगलोर झालं, या ठिकाणी. आपल्या इथे सगळ्या गोष्टी मुबलक आहेत, म्हणजे पाणी मुबलक आहे, संपत्ती मुबलक आहे, निसर्ग मुबलक आहे, जागा मुबलक आहे.
हम्म. हा.
एवढ्या सगळ्या गोष्टी निसर्गाने दिल्यावरही आपण का बरं मागे आहोत? कारण की आपण आजही निवडणुका तेच रस्ते, नाली, रोड याच निवड याच गोष्टीवर लढतो आहे.
हम्म.
आणि हेच गोष्ट कारण की त्याच्यातून कमिशन मिळते, रस्ते बनवले तर कमिशन मिळते, नाल्या भेटल्यात बनवल्या तर कमिशन मिळते, त्याच फोडायच्या त्याच बनवायच्या त्याच फोडायच्या त्याच बनवायची, ही पारंपरिक पद्धत सुरू आहे. बेसिकली आपण यूथ म्हणून ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की ज्या मेट्रो सिटीजमध्ये आता गव्हर्नमेंटनी एक इन्क्युबेटर म्हणून एक सिस्टम बनवला की बा तुमचे प्रोजेक्ट सांगा गव्हर्नमेंटला, गव्हर्नमेंट तुम्हाला इन्क्युबेटर करतील, म्हणजे तुमचे त्यांच्या ट्रेनिंग देतील, त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून जिल्हा उद्योग केंद्रातून ह्या सगळ्या गोष्टीतून त्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला फंडिंग करतील आणि त्या फंडिंगमधनं तुम्हाला तुमचा बिझनेस करण्यासाठी मदत होईल.
हा. यस. हा.
ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भंडाऱ्यातही होऊ शकतात.
हम्म.
याच्यासाठी फक्त पाहिजे इच्छाशक्ती. ती इच्छाशक्ती कुठेतरी इथल्या जनप्रतिनिधींमध्ये अजूनपर्यंत तरी दिसत नाही. तर ही जनप्रतिनिधींमध्ये ही इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि यूथमध्ये आता आपण पाहिलं की आता इतके सगळे रील्स वील्सवाला टेक्नॉलॉजीवाला जमाना आला, आपण अजूनपर्यंत भंडाऱ्यामध्ये टेक्नॉलॉजी पार्क बनवू शकलो नाही.
हा.
एक टेक्नॉलॉजी पार्क बनवला म्हणजे तुमच्यासारख्या यूट्यूबर्सला पण एक स्टुडिओ मिळेल, हक्काचा स्टुडिओ मिळेल की जिथे तुम्ही कुठेतरी कोणाचा इंटरव्ह्यू घेऊ शकाल.
हम्म.
जे रील्स बनवणारे पोटे चांगले चांगले कंटेंट्स क्रिएटर्स आहेत, त्या कंटेंट्स क्रिएटरला कुठेतरी हक्काची जागा मिळेल. ह्या गोष्टीचा टेक्नॉलॉजी पार्क जर आपण बनवला तर त्या टेक्नॉलॉजी पार्कचा फायदा प्रत्येक जिल्ह्यातल्या व्यक् okay local for vocal for locals म्हणून आपण एक मुवमेंट राबवतो. मग आपण वोकल्स फॉर लोकल्समध्ये जर I T कंपन्या आपल्या जिल्ह्यातले पण भरपूर सारे पोरं चांगल्या पोझिशनवर आहेत, त्यांना जर इथं हक्काची जागा मिळाली, स्वतःची I T company इथेच बनवतील. I T कंपनीला जागेचा काही विषय नसतो, त्यांचं कुठूनही काम होऊ शकतं. मग त्यांना जर इथं मिळालं तर इथल्या आजूबाजूच्या क्षेत्राचा I T development होऊ शकतं. पण ही
पर का बरं पश्चिम महाराष्ट्र पाहिला त्या सगळ्या गोष्टींमध्ये फार समोर आहे.
बरोबर
विकासाचं गोष्ट केली, तिकडे इंडस्ट्रीज आहेत, लोकांना रोजगाराच्या संधी आहेत, अ, इतर अ, विकाससुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आणि नेहमी पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा कंपॅरिझन विकासाच्या याच्यामध्ये केलं जातं.
बरोबर
का बरं विदर्भ एवढा मागे आहे? का बरं भंडारा गोंदिया एवढा मागे आहे? इथे तर खूप मोठी मोठी नेते झाली, इथे तर खूप मोठी मोठी जनप्रतिनिधी झाली, जे देशाचं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत होते.
याचं मुख्य कारण काय आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये अजूनही त्या जनप्रतिनिधींनी जी मानसिकता करून ठेवली जातीपातीचं राजकारण, हे कुठेतरी आपण जातीपातीचं राजकारण, शेवटी आपण, तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेत आहेत, तुम्ही मला प्रश्न विचारतात, तुमच्यासोबत काम करणार, आपण काम करताना किंवा सगळं करताना जातीपाती कधीच विचारत नाही.
हां. हम्म. हम्म.
ज्याची स्किल चांगली आपण त्याला काम देत असतो. आपल्या घरी साधं एक भांडे धुणारी बाई जर चांगली भांडे धुत नसेल तर तिला आपण काढून घेतो, कारण की स्किलफुल वर्कर्स असतात.
येस.
मग राजकारणामध्ये स्किलफुल राजकारणी का बरं नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न आपण एक एक जनसामान्य म्हणून हा करायला पाहिजे.
हां.
ज्या वयात लोक पलायन करतात त्या वयामध्ये इथे लोक जर तुम्हाला त्या गोष्टी फॅसिलिटीज देत असेल तर अशा राजकारणांनी आपण ॲक्सेप्ट केलंच पाहिजे. आता तुम्ही जो प्रश्न विचारला दुसरा मला, की इथे तिघांमध्ये तुम्ही फाईट सांगितली की नरेंद्र भोंडेकर आहेत, नरेंद्र पहाडे आहेत आणि पूजा ठवकर आहेत, ठीक आहे.
हो. येस.
मग आणि तुम्ही एक शब्द वापरला बंडखोरी, ठीक आहे.
बंडखोरी.
हा शब्द तरी मला मुळात मला असं वाटतं की हा न्यूज माध्यमांनी हा शब्दच गहाळ केला पाहिजे.
<laughs>
हक्कासाठी पुढे येणं म्हणजे हे बंडखोरी नसते, याला उठाव म्हणू शकतो किंवा याला आपण हेही म्हणू शकतो की हक्कासाठी लढणारा माणूस, त्याला आपण बंडखोरी हा टॅग देऊन त्याचा कुठेतरी मॉरल डाऊन करण्यासारखा हा विषय आहे.
उठाव उठाव. हा.
म्हणून आपण न्यूज माध्यमांनी तरी हा बंडखोरी शब्द आपण तरी टाळावा असं मला असं वैयक्तिक वाटते की एखादा हक्कासाठी लढणाऱ्या माणसाला आपणच आधी बंडखोरीचा टॅग दिला तर त्या माणसाने काय तुमच्याकडनं आणि आमच्याकडनं अपेक्षा असायला पाहिजे.
बरं.
त्याच्यामुळे जर आता जसं तुम्ही बोलले नरेंद्र पहाडे हा एक स्वतः एक इतका सक्षम नेतृत्व किंवा असा सक्षम व्यक्ती आहे. त्या वयात भंडाऱ्यातून लोक पलायन करतात आपलं करिअर घडवण्यासाठी बाहेरच्या रा बाहेरच्या राज्यात म्हणा किंवा बाहेरच्या मोठ्या सिटीजमध्ये, त्यावेळेस त्या माणसाने स्वतःचं करिअर घडवण्यासाठी स्वतःची कर्मभूमी म्हणून स्वतःचं करिअर घडवणं म्हणून भंडारा निवडला, तर त्या भंडाऱ्यात काहीतरी पोटेन्शियल असेल. ज्या बाबासाहेबांनी भंडाऱ्यातनं निवडणूक लढवली त्या बाबासाहेबाचा काहीतरी विजन असेल किंवा त्या त्या बाबासाहेबांना काहीतरी भंडाऱ्याबद्दल वाईट वा माहिती असेल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपणही केला पाहिजे एक यूथ म्हणून, की ज्या माणसाचे विजन चांगले आहेत, ज्या माणसाला एक स्वतःचं विजनरी पार्श्वभूमी आहे, अशा माणसाच्या पाठीशी आपण म्हणून तरी राह.
पाच वर्षापासून इथं आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर.
बरोबर.
दोन हजार नऊला भंडारा विधानसभा क्षेत्र परिसीमन झाल्यानंतर अनुसूचित जातींकरिता राखीव करण्यात आला आणि पहिल्यांदा शिवसेना, तेव्हा शिवसेना एक होती, नरेंद्र भोंडेकर हे आमदार म्हणून निवडून आले.
हम्म. राखीव झालं. हम्म. बरोबर.
दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला, रामचंद्र अवसरे इथून आमदार झाले.
बरोबर.
दोन हजार एकोणवीसला पुन्हा शिवसेनेकडून ते उमेदवारी मागत होते, मात्र ते भाजपच्या कोट्यात गेल्यामुळे ते अपक्ष लढले आणि अपक्ष म्हणून निवडून आले.
हम्म. बरोबर.
महाविकास आघाडीचे सरकार राहिली.
बरोबर.
महाविकास आघाडीचे सरकार कोसळल्यानंतर महायुतीचे सरकार बनले आणि अगदी मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे जवळचे म्हणून, निकटवर्तीय म्हणून इथले आमदार भोंडेकर साहेबांची ओळख आहे किंवा तीन ते चार वेळ मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी विविध कार्यक्रमांमध्ये भंडाऱ्याला आले.
बरोबर.
तर कसा पाहता आपण यांच्या पाच वर्षाच्या नरेंद्र भोंडेकरांचा कार्यकाळ?
नरेंद्र भोंडेकराचा कार्यकाळ आता काही प्रसारमाध्यमांमध्ये सुरू आहे की तीन हजार कोटीचा फंड भंडाऱ्याला आला, पण एक त्याच्यातही मेसेज सुरू आहे की तीन हजार कोटी गेले कोटी.
हो, तीन ते चार हजार कोटींचा फंड.
आपलं जे भंडाऱ्याची लँग्वेज आहे, तीन हजार कोटी गेले कोटी.
हां
आपण पाहतोय की आपल्या स- बा- लगेच बाजूला एक आंबोरा ब्रिज बनला जो पन्नास ते साठ कोटीमध्ये असेल, तो आपल्याला वास्तविकता दिसतो आहे.
हो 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 हो
पण भंडाऱ्यामध्ये जिकडे तिकडे तुम्ही पाहाल तर तुम्हाला डस्टच दिसते. मग ह्या तीन हजार कोटीमध्ये एक dust vacuum dust cleaner van आपण नाही आणू शकत होतो का, की ज्याच्याकडनं वॅ या परी भागातली या भागातली व्हॅक्यूमनी ती डस्ट ॲब्झॉर्ब केली गेली असती.
हम्म.
आज तुम्ही जर पाहिलं आरोग्यामध्ये तुम्ही एखाद्या हे लंग्सवाल्या लंग्स व लंग्सवाल्या डॉक्टरशी तुम्ही कुणाला भेटले तर तुम्हाला मी सांगतो की येणाऱ्या प दोन वर्षात तीन वर्षात जर हे डस्ट क्लिअर नाही झाली तर भंडाऱ्यातल्या चाळीस ते पन्नास टक्के पेशंट्स हे अस्थमॅटिक असतील.
हम्म. ते बाप
कारण की डस्ट तुम्ही प्रत्येक जी तुम्ही इथे गाडी अर्धा तास उभी ठेवा, हां, अर्ध्या तासामध्ये पूर्ण तुमची गाडी डस्टनी भरली असेल.
खूप रोड रस्ते बनवले म्हणतात ते तर.
तर डस्ट एक व्हॅक्यूम डस्ट व्हॅन आपण भंडाऱ्यामध्ये त्या तीन हजार कोटीमध्ये साहजिक आणू शकत असतो, ज्याने आपल्या भंडाऱ्यातला जो डस्टचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला असता.
रामजीची एकावन्न फूटची मूर्ती बनवली त्यांनी.
नाही, राम हे सर्वांचा आस्थेचा विषय आहे, पण रामाच्या नावाखाली आपण काय करतो आहे हे पण आपण बघितलं पाहिजे.
हां,
मी स्वतः एक हिंदू आहे आणि मी
नाही, त्यांचं म्हणणं आहे की एक अ, अयोध्येत जसं राम मंदिर आहे तशा प्रकारे अ, भंडाऱ्यामध्ये आपण ते त्याच पार्श्वभूमीवर बनवलं. त्या ठिकाणी हजारो अ, भावक भाविक जे आहेत लोक त्या ठिकाणी येऊन पूजा अर्चना करून एक चांगला पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा अ, बनवण्याचे त्यांना कॉन
नाही नाही पर्यटनाला कोणाचाच विरोध असणार नाही, पण तो पर्यटन बनवत असताना बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर पण तुमचं डेव्हलप असलं पाहिजे.
हम्म,
एक फॉरेन कंट्रीचं तुमच्याकडे एखादा जर समजून घ्या आपण त्या पद्धतीचं जर स्मारक उभा करतो आहे, त्या पद्धतीचा एक आस्थेचा प्रतीक उभं करतो आहे. आता तुम्ही उद अयोध्येचं उदाहरण दिलं, अयोध्या बनल्यानंतर नुसतं मंदिर तर बनलं नाही, त्याच्यासोबत सोबत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झाला, ट्रान्सपोर्टेशनच्या सगळ्या फॅसिलिटीज डेव्हलप झाल्या.
हम्म,
आपण ट्रान्सपोर्टेशनच्या फॅ फॅसिलिटीजमध्ये काय डेव्हलपमेंट केलेलं आहे, हॉस्पिटॅलिटीमध्ये काय डेव्हलपमेंट आहे आपलं.
हम्म, हम्म.
आता भंडाऱ्यामध्ये जर तुम्ही आता हे रामचं काढलं, त्याच्यानंतर एक जलशुद्धी जल पर्यटनाचा खूप बागुलबुवा सुरू आहे.
जलपर्यटन, अ, सिंचन क्षेत्रामध्ये सुद्धा
हां, मला सांगा, आज प्रत्येक ठिकाणी आर ओ प्लांटच्या मा
युती धर्म बरोबर नहीं कर रहे हो. नहीं नहीं नहीं, नहीं हम नहीं बोलेंगे युती धर्म पूरा नहीं, हमारा बच्चा है वो.
I am मैं आपको बता रहा हूँ, मैं आपके बता रहा हूँ, मैं आपके बता रहा हूँ. हाँ, और हम सविस्तर बात करेंगे आपसे.
जल ज जल पर्यटन का जैसा विषय है कि अभी हर भंडारा में एक प्रॉब्लम ये है कि हर घर में लोग आर ओ से पानी can लेके आ रहे हैं. म्हणजे पाच रुपयाच्या पाणी कॅन प्रत्येक माणूस आपल्या घरी येऊन राहिला. मग आपल्याला जल पर्यटनाची पहिले गरज होती की जल शुद्धीकरणाची पहिले गरज होती? म्हणजे एक मी कोणाचा विरोध म्हणून माझा विरोध नाही, मी माझ्या बेसिक मुद्द्यावर बोलतोय, मला कोणाचाही विरोध नाही आहे.
हो हो एक
माझे जे बेसिक मुद्दे आहेत, एक मी माझं करिअर मला इथे घडवायचं आहे, माझं आयुष्य मला इथे काढायचं आहे.
हो, भंडाऱ्यातील एक नागरिक म्हणून तुम्ही आपले भावना व्यक्त करत आहात.
हां, आता मी आताच काही दिवसाआधी मी केरळला पण गेलो होतो. केरळमध्ये शिकारा म्हणजे जे आपलं काय म्हणता येईल त्याला, शिकारा बोट खूप फेमस आहे, ज्या बोटमध्ये लोक काही दिवस दिवसभर थांबतात.
हां हां
पण त्या ठिकाणी जेव्हा आपण त्या ठिकाणी जेव्हा आपण प्रवास करतो तर प्रवास करताना आपल्याला दोन्ही साईडचं सीनेरी पण त्या पद्धतीचं प्लांटेशन हवं, ग्रीनरी हवी, त्या पद्धतीचं प्लांटेशन हवा.
हां
ह्या सगळ्या बेसिक बेसिक गोष्टीवर पण काम झालं पाहिजे.
बरं, म्हणजे ह्या वर्षी मुख्य मुद्दे कोणते कन्क्लूड करू आपण, कोणती मुख्य मुद्दे राहणार आहेत ज्या मुद्द्यांवर भंडाऱ्याचे लोक मतदान करणार आहेत?
पहा, म्हणजे आता मी माझं स्वतःचं मी तुम्हाला सांगितलं की मी ग्राफिक डिझायनर आहे.
हो हो येस,
माझं ट्रेनिंग इन्स्टिट्यूशन पण चालतं, म्हणजे मी ज्याच्यामध्ये ग्राफिक डिझायनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीवर लोकांना घडवत पण असतो.
बरं, शारदा चिन्ह आहे तुमच्या हातावर.
हां, तर याच्यामध्ये काय असतं की मला असं वाटतं की आपण जे आपल्याकडले पोरं आहेत, यूथ पोरं आहेत, त्या यूथ पोरांसाठी डेव्हलपमेंटचा काहीतरी विचार केला पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं, इन्क्युबेटर सेंटर्स आहेत, टेक्नॉलॉजी पार्क्स आहेत, ठीक आहे, I T पार्कच्या माध्यम, हां, को वर्किंग स्पेस आपण इथे बनवायला पाहिजे.
यस, को वर्किंग स्पेस बनायला पाहिजे.
आणि त्याच मुद्द्यावर इथे लोक यावेळेसची निवडणूक त्या मुद्द्यावरच लढली जाणार आहे आणि त्या मुद्द्यावरच हा सगळा या वर्षीचा इलेक्शन मला दिसतो आहे.
हां, बरं,
लोकांचा जो कौल दिसतो आहे हा त्याच, आम्ही कोणाचा विरोध म्हणून किंवा कोणाचा उखारे पाखाडे काढण्याचा प्रयत्नसुद्धा नाही. आपला प्रयत्न आहे की मतदार शंभर टक्के होणार आहे.
विकासाच्या मुद्द्यावर ह्या वर्षी मतदान होणार आहे, धर्माच्या नावावर नाही.
धर्म किंवा ह्या सगळ्या गोष्टी सेकंडरी आहेत. लोकांचं पोट भरलं असेल तेव्हा आपण धर्म टिकवू शकू ना.
हृदयात राम ना हाताला काम, हाच आमचा खरा हिंदुत्व आहे. आमच्यासोबत आणखी काही लोक आहेत. भंडाऱ्यातील मुस्लिम लायब्ररी चौक आहे. काका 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 कुठं?
मी पॉलिटिकल याच्यात आहे.
हो, पॉलिटिकल याच्यामध्ये आहात तुम्ही.
हम्म.
तुम्हाला तर प्रखरपणे बोलायला पाहिजे. नाव काय तुमचं? नाही, एक मिनिट, नाव काय?
विक्रम उजवणे.
मुजवणेजी. कुठं राहता तुम्ही?
मी साई मंदिरजवळ.
साई मंदिरला राहता.
म्हणजे
निवडणूक आहेत माहिती, तुम्ही पॉलिटिक्समध्ये इंटरेस्टेड आहात. कोणत्या पक्षाचे समर्थित समर्थक आहात तुम्ही? म्हणजे कोणता पक्ष आवडतो तुम्हाला, कोणत्या पक्षात काम करायला आवडतं?
मी राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे.
नगरसेवक आहात तुम्ही? अरे बापरे, म्हणजे भंडाऱ्याचे.
भंडाऱ्याचे.
राष्ट्रवादी कोणती?
आपले अं, प्रफुल्ल पटेलवाले.
आता कसं राहिलाय महाराष्ट्रामध्ये, लोकांनी लोकांना जर बोललं तर म्हणलं शिवसेना, तर शिवसेना कोणती, राष्ट्रवादी तर राष्ट्रवादी कोणती, म्हणजे सगळ्यांचे दोन दोन भाग हो झाले आहेत ना.
हम्म. बरोबर आहे.
म्हणून म्हटलं की हे विचारायला पाहिजे. तुम्ही नगरसेवक आहात का? का किती वर्षापासून, म्हणजे पहिलीच टर्म होती की याच्या आधी पण होते?
हो. नाही, याच्या पहिले मी उभा झालो होतो.
पराभव झाला होता.
हो, त्यावेळेस अं, सेनेकडून उभा होतो मी त्यावेळेस.
बरं, तुम्ही तर नगरसेवक आहात आणि नगरसेवकांना तर शहरांमध्ये खूप लहान लहान लोकांच्या समस्या दूर कराव्या लागतात, लोकांच्या लहान लहान समस्या माहीत असतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
एकदम लोकांच्या अ, काय म्हणता येईल त्याला, लहान लहान कार्यक्रमांमध्ये सगळं काही तुम्हाला अटेंड करावं लागते.
बरोबर.
काय समस्या आहेत लोकांना, भंडाऱ्यातील लोकांना?
पुष्कळशा समस्या आहेत लोकांना.
हां.
आता काही पुष्कळसे कामही झालेले आहेत आपल्या ह्याच्यात.
हां.
तसे अ, आपले जे
लोक म्हणतात की पिण्याच्या पाण्याचं शुद्ध पाणी भेटत नाही, हे समस्या आहे.
हो. आहे आहे भरपूर आहे त्याच्यामध्ये लोकांना.
मग का बरं मग याच्यावर काम झालं नाही आतापर्यंत?
नाही, आता काम सुरू आहे त्याच्यावर.
सुरू आहे.
हा, काम सुरू आहे आता. त्या
महायुतीचे उमेदवार आहेत यावर्षी अ, आणि ते पाच वर्षापासून आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर.
हां.
कसा राहिला त्यांचा कार्यकाळ?
ठीक राहिला त्यांचा कार्यकाल वगैरे चांगला राहिला तसा. त्यांनी आता स्टार्टिंगला नाही, पण आता शेवटी शेवटी चांगले कामं झालेले आहेत तसे आपल्या वार्डामध्ये.
महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष असे अ, काही उमेदवार त्या ठिकाणी लढत आहे.
हो.
नेमका कोल कुणाकडे आहे भंडाऱ्याच्या जनतेचा?
आता तिघांमध्ये आहे फाईट, पण अं, असं वाटते की म्हणजे त्याच्यामध्ये आपली भोंडेकर साहेबाची सीट निघू शकते.
हां, महायुती जिंकू शकते?
हां.
शुअर?
शुअर नाही सांगू शकत आता, पण अं, आहे तशी.
टक्कर राहणार आहे.
टक्कर राहील असं आहे.
बरं, आणि मुद्दे काय आहेत लोकांचे, कोणत्या मुद्द्यांवर ते मतदान करणार आहेत यावर्षी?
तेच विकासाच्या याच्यावर, नोकरीच्या याच्यावर लोकांच्या, आणि बाकीचे जसे पाण्याचा स पाण्याची समस्या झाली बाकीचे, अजून टॅक्स वगैरेचाही आहे, पुष्कळसा टॅक्स वगैरे लोकांचा वाढलेला आहे बाकीच्या याचा, त्याच्यावरही राहील त्यांचा काही असं.
हां हां
तर भंडाऱ्यात फाईट आहे, सहज एकदम नाही आहे.
फाईट आहे भंडाऱ्यात, सहज कुणाला नाही. बरं, आणखी काही लोक आहेत. तुमचं नाव काय काका? नाही बोलणार तुम्ही?
M P M P
आप एम पी से हो तुम्ही काका? आप भी एम पी से?
M P से आया मैं.
बरं, या ठिकाणी आणखी काही लोक आहेत मुस्लिम लायब्ररी. तुमचं नाव? इकडे बोलू द्या ना सरांशी.
अरे मैं नहीं बोलता यार, वो पब्लिक से पूछो, मैं अपने कैंडिडेट का ही बोलूँगा.
क्यों नहीं बोल रहे सर? अ, कौन से कैंडिडेट सर आपके?
भोंडेकर.
भोंडेकर जी.
हाँ.
आप शिवसेना अ, के समर्थक हो क्या भोंडेकर साहब के समर्थक हो?
नहीं, मैं भोंडेकर साहब का
भोंडेकर साहब के. कहाँ रहते हो सर आप?
यहीं का नगर सेवक हूँ, दो बार का पक्का.
अरे, आप भी नगर नगर सेवक, वो भी हमें नगर सेवक मिले यहाँ पे.
हाँ.
अच्छा, सर, ए सर, सर नगर सेवक है.
हाँ, वो वो हाँ, वो हमारे साथ में ही है.
आपके साथ में ही है. लोग बोल रहे कि भंडारा में पीने का शुद्ध पानी नहीं आ रहा है सर, बहुत लोगों की कंप्लेन है.
देखो, पीने पीने का पानी इसलिए नहीं आ रहा है कि जो कुछ भी हो रहा है नाग नदी की वजह से हो रहा है.
न...
नाग नदी का जो दूषित पानी है वैनगंगा में मिलने की वजह से पानी दे रहे हम, दो टाइम दे रहे, लेकिन पानी और टंकियां बनाए, जल शुद्धिकरण चालू है, पाइपलाइन बिछ रही है.
हाँ,
आने वाले दिनों में भंडारे में बहुत पानी रहेगा.
आने वाले दिनों में.
हाँ, पा, पाइपलाइन का काम शुरू है,
अभी क्या है इनका इंस्टेंट ऑप्शन क्या है जब शुद्ध पानी लोगों को मिल सके? क्योंकि पानी तो पानी अगर गंदा मिला तो लोग पियेंगे तो बीमारियां बढ़ेंगी, सब सारी चीज़ें.
चालू है ना, प्रोजेक्ट चालू है पानी का, तीन टंकियां बढ़ गई है. नहीं नहीं नहीं, पूरा प्रोसेस है हो रहा है, तीन तीन टंकियां बन गई, पूरी प्रोसेस से आ रहा है. अब लोग नहीं पी रहे पानी, आजकल लोगों को आदत पड़ गई है आर ओ की पीने की.
वो तो उनको आरोज आदत नहीं, वो मजबूरी आग।
और नगर परिषद नहीं, मजबूरी नहीं, आदत पड़ गई है। आज आप भी हो, दुकान पे खड़े रहोगे तो आप एक बॉटल पकड़ के पानी पियो मंगोगे, यहाँ नल का पानी भी ये रहेगा तो नहीं पीते आप।
हम्म हम्म
लोगों की आदत पड़ गई है वो आर ओ का पानी पीने की।
अच्छा, तो क्या रहेंगे इस बार मुद्दे भंडारा वालों के?
मुद्दे तो कुछ नहीं है, क्योंकि यहाँ इतना विकास के लिए इतना पैसा आया है, ये सामने में नाट्यगृह का बन रहा है।
नाट्यगृह बन रहा है।
हाँ, उर्दू स्कूल के लिए आज तक के किसी गवर्नमेंट ने पैसे नहीं दी थी, ये विधायक साहब ने तीन करोड़ रुपए दिए। उर्दू स्कूल की दो दो मंजिला बिल्डिंग बन रही है जूनियर कॉलेज की।
हम्म
ये मिस्किन टैंक में बहुत अच्छा डेवलप हो रहा है, बच्चों के लिए खेलने के लिए बहुत अच्छा बगीचा बन रहा है।
हाँ.
वो खान तालाब पे राम का मंदिर, वो बहुत बड़ी मूर्ति बनाए उन्होंने, और वहाँ पर्यटन के लिए नए नए साधन उपलब्ध हो रहे, रोजगार आएगा आगे पर्यटन में।
हाँ.
वन गंगा पे जो हो रहा है जल क्रीड़ा का,
हाँ, अच्छा रहा कार्यकाल भोंडेकर साहब का?
बहुत अच्छा रहा, बहुत पैसे लाए, आज तक के किसी आमदार ने नहीं लाया इतने।
अच्छा,
पाँच मिनट में बात करता हूँ, बहुत अच्छा रहा, किसी आमदार ने इतनी नहीं,
टक्कर किसके साथ होने वाली है? महाविकास आघाड़ी से पूजा ठोकर, महायुति से है भोंडेकर साहब और अपक्ष।
हमारी किसी से टक्कर नहीं है। बोंडेकर साहब एक साइड वन साइड नहीं कर रहे, वन मैन शो।
वन मैन शो है
भंडारे में जो काम किए आज तक के इतिहास में किसी विधायक ने इतनी निधि नहीं लाया, इतना पैसा नहीं दिया, इतिहास में भंडारे में किसी विधायक ने नहीं लाया इतना।
इतिहास में। लोग बोल रहे हैं कि इतने हजारों करोड़ के काम है मगर दिख नहीं रहे हैं, बहुत से लोगों का आरोप है जमीन पर।
नहीं, बहुत से काम हो रहे हैं। अब क्या है, लोग ये बोल रहे काम तो चालू है, ये आपके सामने सामने चालू है, ये आप पीछे चले जाओ, कोई भी काम को स्ट्रक्चर को खड़ा होने के लिए टाइम लगता है, हाँ समय लगता है, वर्क चालू है।
हाँ, समय लगता है। अच्छा, बरं, और कुछ? क्या नाम है आपका?
समीर सैयद।
समीर जी, आप यही रहते हो?
जी.
क्या युवाओं के मुद्दे इस बार महाराष्ट्र विधानसभा इलेक्शन में?
मुद्दे तो उस कुछ खास नहीं, पुराने छे। जॉब।
पुराने मुद्दे वही हर बार, आरोग्य के नाम पे, शिक्षा के नाम पे, महिलाओं के सुरक्षितता के नाम पे, युवकों के लिए बेरोजगारी के नाम पे इलेक्शन होते हैं।
हम्म
पाँच साल बाद भी यही मुद्दे, अभी पाँच साल में यही मुद्दे हैं, इसके पाँच साल बाद यही मुद्दे रहेंगे।
पाँच साल बाद भी यही मुद्दे रहेंगे।
कब होगा विकास महाराष्ट्र का?
विकास तो अभी ऐसे कोरोना आया था, उसके बाद थोड़ा बहुत हुआ है विकास।
हम्म भंडारा की क्या स्थिति है?
भंडारा की स्थिति पहले से तो बेहतर है, बेटर है अभी।
बेटर है? भोंडेकर साहब का कार्यकाल
उनका कार्यकाल ठीक था, मतलब उनको ज़्यादा टाइम भी नहीं मिला।
पाँच साल मिले तो भी।
पाँच साल में कोरोना भी आया ना।
अच्छा, तो इस बार इस बार इस बार क्या चक्कर है?
पाँच इस बार अभी प्रोग्रेस तो है, यहाँ नट्टा सभागृह बन रहा है, गार्डन में हुआ है प्रोग्रेस, चल रहा है।
अच्छा,
मतलब कोई भी चीज़ धीरे धीरे होंगी ना, एकदम से तो नहीं होंगी।
हाँ,
डेवलपमेंट धीरे धीरे ही होगा।
तो
भंडारा का डेवलपमेंट तो पहली बार हुआ है अभी, नहीं तो इसके पहले हुआ नहीं है वैसे ज़्यादा, आपको भी पता है
हाँ हाँ हाँ, अच्छा, युवाओं के क्या मुद्दे रहेंगे?
जी।
रोजगार की क्या स्थिति यहाँ पर?
अभी वैसे तो रोज़गार की स्थिति है नहीं, ज़्यादा लाना चाहिए, पर अभी जैसे डेवलपमेंट हो रहा है तो धीरे धीरे रोज़गार भी आएगा।
लाना चाहिए ना जन।
धीरे धीरे आएगा.
धीरे धीरे सब चीज़ आएंगी ना.
अच्छा.
जी.
इंस्टेंट नहीं होगा कुछ?
इंस्टेंट तो कुछ भी नहीं होगा.
अच्छा, चला, भंडारात होतो आपण शहरामध्ये, आणखी लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला. करतात सर्वसामान्य भंडाराकरांचे ह्या विधानसभा निवडणुकीला काय मुद्दे राहणार आहेत, कोणत्या मुद्द्यांवर ते मतदान करणार आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये वीस नोव्हेंबरला एकाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहे, तेवीस नोव्हेंबरला परिणाम घोषित होणार आहेत. जे आमचे प्रेक्षक आहेत, सर्वांना आग्रह आहे की तुम्ही नक्कीच अ, मतदान करा. आपला संविधानाने जो हक्क दिला तो हक्क बजवा, आपला अधिकार बजवा. अ, ही आजची मुलाखत, आजची ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.